मित्रांनो, प्रश्न असा आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या पन्नास टक्के टॅरिफचं खरं कारण काय? भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षात मध्यस्थी करण्याच्या ट्रम्पच्या दाव्याला भारताने वारंवार नाकारल्यामुळे त्यांना राग आला आणि त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला, असा दावा एका अमेरिकन फर्मच्या अहवालात करण्यात आला आहे. हे खरं आहे का? आम्ही या प्रकरणाची सविस्तर माहिती, तथ्य आणि अतिरिक्त माहितीच्या आधारे एक विशेष रिपोर्ट तयार केला आहे. चला सुरू करूया. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहतात circle marathi. मित्रांनो, हे प्रकरण दोन हजार एकोणीसपासून सुरू आहे, जेव्हा ट्रम्प यांनी प्रथम भारत भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील काश्मीर विवादात मध्यस्थी करण्याचा दावा केला होता. त्यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की अशी कोणतीही विनंती करण्यात आलेली नाही आणि हा मुद्दा द्विपक्षीय आहे. नुकत्याच दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील संघर्षात पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर ट्रम्प यांनी पुन्हा एकदा पूर्ण आणि तात्काळ शस्त्रसंधीची घोषणा करून स्वतःला श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, पण भारताने हे दावे फेटाळून लावले. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने सांगितलं की ही शस्त्रसंधी भारतीय आणि पाकिस्तानी लष्करादरम्यान थेट चर्चेतून झाली असून अमेरिकेची कोणतीही मध्यस्थी नव्हती. पंतप्रधान मोदी यांनी थेट ट्रम्प यांना सांगितलं की तिसऱ्या पक्षाची मध्यस्थी भारत कधीच स्वीकारणार नाही. भारताने हे दावे अनेकदा खोडून काढले, जसे की जुलै दोन हजार एक एकोणीसमध्ये, मे दोन हजार पंचवीसमध्ये आणि जून दोन हजार पंचवीसमध्ये. हे वारंवार होत असल्यामुळे ट्रम्प यांच्या प्रतिमेवर परिणाम झाला असावा असं विश्लेषक सांगतात. ट्रम्प यांनी वारंवार दावा केला की त्यांनी भारत पाकिस्तान युद्ध थांबवलं आणि त्यासाठी त्यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळायला हवा. त्यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल प्लॅटफॉर्मवर असंही म्हटलं की मी भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध थांबवलं, पण मला नोबेल मिळणार नाही. पाकिस्तानने एकदा ट्रम्प यांना नोबेलसाठी नामांकित केलं होतं, पण ते चोवीस तासात मागे घेण्यात आलं. भारताने ट्रम्पच्या दाव्यांना नाकारल्यामुळे त्यांची नोबेलची संधी हुकली असा दावा काही माध्यमातून करण्यात आला आहे. पण नोबेल समिती नामांकनाची यादी जाहीर करत नाही आणि ट्रम्प यांना अनेकदा नामांकित करण्यात आला आहे, जसे की अब्राहम करारांसाठी. तरीही भारत पाकिस्तान प्रकरणातील भारताच्या नकारामुळे ट्रम्प यांना शांतता दूत म्हणून मिळणारं श्रेय कमी झालं हे खरं आहे. ट्रम्प यांनी अनेकदा मी सात युद्ध थांबवली असा दावा केला, पण त्यांच्यातील भारत पाकिस्तानचा समावेश विवादास्पद आहे. आता येतो मुख्य मुद्द्यावर. अमेरिकन फर्म जेफरीच्या अहवालात असा दावा करण्यात आला आहे की ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के tariff लावण्याचं मुख्य कारण हे भारताने त्यांच्या मध्यस्थीच्या दाव्याला नाकारणं आहे. हा अहवाल सांगतो की ट्रम्प यांना व्यक्तिगत राग आला कारण भारताने काश्मीर किंवा भारत पाकिस्तान संघर्षात अमेरिकेची मध्यस्थी नाकारली, ज्यामुळे त्यांची नोबेलची संधी हुकली. अधिकृतपणे हे tariff रशियन तेल खरेदी आणि शस्त्रास्त्र खरेदीमुळे लावण्यात आलं.
पण जेफ्रीज म्हणते की हे व्यक्तिगत राग आहे, पण शेती आणि दुग्ध व्यवसायाबाबत अहवालात असं म्हटलं की कोणतीही समस्या नाही. उलट america आणि भारत यांच्या शेती आणि दुग्ध व्यवसायात मोठ्या समस्या आहेत. america भारताच्या बाजारात प्रवेश मागतो, पण भारताने एकोणचाळीस टक्के सरासरी tariff लावले आहेत आणि दुग्ध व्यवसायात अमेरिकन उत्पादनांना प्रतिबंध आहे, कारण भारतातील शेतकरी आणि दुग्ध व्यवसाय लाखो गरीब लोकांना रोजगार देतो. भारताने जी एम क्रॉप्स, डेअरी आणि इथेनॉल आयातीवर अमेरिकेच्या दबावाला विरोध केला आहे. व्यापार चर्चा रखडल्या आहेत आणि ट्रम्प यांनी याच कारणामुळे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस टक्के tariff लावलं, जे आता पन्नास टक्क्यापर्यंत वाढलं. म्हणजे समस्या नाही हा दावा चुकीचा आहे. उलट या क्षेत्रात विवाद आहेत. हे पन्नास टक्के tariff सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू झालं आहे, जे भारताच्या अठ्ठेचाळीस पॉईंट दोन अब्ज डॉलरच्या निर्यातीला धोका आहे. हे tariff मुख्यतः रशियन तेल खरेदीमुळे आहे. पण जेफ्रीजच्या मते हे ट्रम्पच्या व्यक्तिगत रागाचे परिणाम आहेत. भारताने हे अन्यायकारक म्हटलं आणि प्रत्युत्तर म्हणून स्वतःचे tariff लावण्याची शक्यता आहे. हे america भारत संबंधांना धोका आहे, जे दोनशे अब्ज डॉलरच्या व्यापारावर आधारित आहेत. एक्सवरही याची चर्चा आहे. अनेक युजर सांगतात की भारताने मध्यस्थी करून नाकारून चांगलं केलं, पण टॅरिफमुळे रोजगार धोक्यात आहेत. मित्रांनो, हे प्रकरण दाखवतं की भारत आपल्या स्वायत्ततेवर ठाम आहे. ट्रम्पच्या दाव्यांना नाकारून भारताने द्विपक्षीय धोरण कायम ठेवलं, पण हे tariff भारतासाठी आव्हान आहे. भविष्यात काय होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.